नमस्कार, Sarita's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण बघणार आहोत पावभाजी, म्हणजेच सगळ्यांची फेवरेट डिश. तर आज आपण अगदी पंधरा ते वीस मिनिटामध्ये पावभाजी कशी बनवायची तेही अतिशय टेस्टी, आणि तुम्ही बघू शकता रंगही खूप सुंदर आलेला आहे आपल्या पावभाजीला. तर यासाठी लागणारं साहित्य बघूया. भाज्यांमध्ये आपल्याला लागणार आहे एक मोठी वाटी बटाट्याच्या फोडी, इथे मी साल काढून फोडी करून घेतल्यात. जेवढा बटाटा त्याच वाटीने मी इथे कॉलीफ्लॉवरही मोजून घेतलेला आहे. कॉलीफ्लॉवरची मी अशी फुलं तोडून घेतलेत. तर बटाटा आणि फ्लॉवर आपल्याला समप्रमाणात घ्यायचा आहे, मग तुम्ही कोणतीही वाटी वापरा. तसंच ज्या वाटीने आपण बटाटा मोजला त्याच वाटीने अर्धी वाटी मटार आणि अर्धी वाटी शिमला मिरची घ्यायची आहे. या झाल्या भाज्या. आपल्याला लागेल दोन मोठे कांदे बारीक चिरून आणि एक मोठ्या आकाराचा टोमॅटो बारीक चिरून. याऐवजी तुम्ही दोन छोटे टोमॅटोही वापरू शकता. आता आपल्याला मसाल्यांमध्ये लागणार आहे हळद अर्धा टेबलस्पून, दोन tablespoon Kashmiri red chilli powder. ही जास्ती तिखट नसते पण याने रंग सुंदर येतो, जमल्यासही वापरावी किंवा तुम्ही साधं लाल तिखटही वापरू शकता. तसंच दोन टेबलस्पून पावभाजी मसाला मी इथे घेतलेला आहे. हा पण तिखट असतो, त्यामुळे तुम्ही तिखट आणि मसाला तुमच्या चवीच्या प्रमाणे वापरू शकता. तसंच इथे दीड टेबलस्पून आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे आणि चवीपुरतं मीठ. हे सगळे मसाले आणि सगळ्या इन्ग्रेडियंटची लिस्ट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर आता सुरुवात करूया. पहिल्यांदा कुकरमध्ये आपण सगळ्या भाज्या घ्यायच्यात. बटाटा, कॉलीफ्लॉवर, शिमला मिरची आणि मटार. या सगळ्या भाज्या मी आधीच धुवून घेतल्यात. या भाज्या आपण मिक्स करूयात. भाज्या शिजतानाच आपल्याला यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे आणि टोमॅटोही घालायचा आहे. कांदा आणि टोमॅटो आपण भाज्या शिजतानाच घातल्यामुळं ते छान एकजीव शिजल्या जातात. तसंच आपण इथे घालणार आहोत हळद आणि मीठ. हळद आपण शिजतानाच घातल्यामुळं भाजीला रंग छान येतो आणि मीठ आपण शिजतानाच घालतो त्यामुळं काय होतं, मीठ अगदी आतपर्यंत भाज्यांमध्ये मुरतं आणि भाजी परत बनवताना आपल्याला फार वेळ तिला शिजवायला लागत नाही. आता यामध्ये आपण जास्त पाणी न घालता अगदी अर्धा ते पाऊण ग्लास पाणी घालायचं आहे, कारण भाज्यांचं स्वतःचं असं पाणी सुटतं आणि आपण मीठ घातलं त्यामुळंही जास्त पाणी वाढतं भाजीचं. तर आपल्याला आता याला कुकरला झाकण लावून मी याच्या पाच ते सहा शिट्ट्या करून घेणार आहे. तर पाच ते सहा शिट्ट्या झालेल्या आहेत, कुकर पूर्णपणे थंड झाला आहे. आपण याला उघडून बघूया. तर हळदीमुळं भाज्यांना रंगही छान आला आहे आणि भाज्या ह्या व्यवस्थित शिजलेल्या आहेत.
तर माझं पाणी हे फार जास्ती झालेलं नाही आहे, त्यामुळं मी डिरेक्ट मॅशरनी याला मॅश करायला घेते आहे. तुमच्याकडे जर समजा शिजल्यानंतर पाणी जास्त झालं तर थोडंसं पाणी एका बाउलमध्ये काढून ठेवावं आणि मग मॅश कराव्यात भाज्या, म्हणजे छान मॅश होतात. तर तुम्हाला हव्या त्याप्रमाणे तुम्ही मॅश करू शकता, तुम्हाला जसं मऊ पाहिजे तसं. काही जणांना थोडीशी जाडसर आवडते पावभाजी, त्याप्रमाणे आपण याला मॅश करून घ्यायचं आहे. तर आता आपण याला फोडणी देऊया. एक कढई गरम करायला ठेवली, त्यावर घेऊयात आपण बटर. तुम्ही बघू शकता मी खूप बटरचा वापर करत नाही आहे आणि बटर अर्धं मेल्ट झालं की लगेच आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम करून त्यावर आपण आलं लसूण पेस्ट घालूया. बटर पूर्णपणे वितळून न देता त्याआधीच जर आलं लसूण पेस्ट आपण भाजली तर आपलं आलं लसूण पेस्ट करपणार नाही आणि बटरही जळणार नाही. तर एक मिनिटभर मंद आचेवर याला भाजून घेतलं की यामध्ये आपण शिजलेल्या आणि मॅश केलेल्या भाज्या घालायच्या. तर याचा थिकनेस आपण बघूया. थिकनेस जास्त आहे त्यामुळं मी थोडंसं पाणी यामध्ये घालते. तर जो कुकरमध्ये आपण भाज्या शिजवल्या होत्या तोच कुकर मी विसळून पाणी यात घालते. तर आपल्याला हवा तसा थिकनेस तुम्ही ठेवू शकता. मला असा थिकनेस आवडतो त्यामुळं मी आता पाणी घालत नाही आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थिकनेस कमी जास्त करू शकता. आता यामध्ये घालूयात लाल तिखट आणि थोडंसं मीठ. मीठ तुम्ही गरज असल्यास घालावं, नाहीतर आपण आधीच जर मीठ जास्त घातलं असेल तर घालू नये. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता हे सगळं मिक्स झालं की यामध्ये घालूयात पावभाजी मसाला. पावभाजी मसाल्यामुळेही रंग चांगला येतो. तर हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता गॅसची फ्लेम हाय करायची आहे आणि याला उकळी आली की आपल्याला लगेच गॅस कमी करायचा आहे आणि झाकण न ठेवता पाच ते सहा मिनिटं याला छान शिजून द्यायचं आहे मंद आचेवर, म्हणजे रंगही छान येतो आणि झाकल्यामुळे भाजी काळपट पण पडत नाही. तर अशा प्रकारे पाच ते सहा मिनिटं झालेली आहेत. आपण याला हलवून बघूया. भाज्याही छान मॅश झालेल्या आहेत आणि मटारही आपला तुटलेला नाही आहे, म्हणजे मटार अख्खा तसाच राहिलेला आहे आणि भाजीला रंगही सुंदर आला आहे. तर तयार आहे आपली पावभाजी. तर गरमागरम बटर लावलेल्या पावाबरोबर सर्व करूया. तर तुम्ही पण ही पावभाजीची रेसिपी नक्की ट्राय करा, अगदी झटपट होते पंधरा ते वीस मिनिटात. आणि कशी झाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा छान रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय बाय.